मित्रांनो, S R K C S C G R आणि Seti YouTube चॅनलमध्ये आपण सर्वांचे परत एकदा सर स्वागत आहे. मित्रांनो, शेतकरी बांधवांनी सोयाबीन, मूग, उडीद या पिकासाठी मित्रांनो हमीभावाची नोंदणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. शेतकरी बांधवांनी हमीभावापेक्षा कमी भावाने सोयाबीन विकू नये यासाठी मित्रांनो या, या ठिकाणी आता मोबाईल ॲपच्या माध्यमातून आपल्याला शेतकऱ्यांनी नोंदणी करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी बांधवांनी ही नोंदणी कशी करायची याची ए टू झेड प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि चॅनलवर जर का नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आणि इतर काही माहिती आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील.
मित्रांनो, यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरून ई समृद्धी ॲप डाउनलोड करायचं आहे. याचे लिंक पण मित्रांनो आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यात मित्रांनो आपल्याला सर्वात प्रथम आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि खाली जो कॅप्चर दिलेला आहे कॅप्चर जशास तसा टाकून मित्रांनो आपल्याला त्या ठिकाणी सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. ॲप ओपन होईल, यात आपल्याला नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सर्वात प्रथम राज्य निवडायचं आहे आणि त्यानंतर आधार कार्डानुसार शेतकऱ्यांचं नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर शेतकरी आधार क्रमांक टाकायचा आहे. मित्रांनो, शेतकरी आधार क्रमांकाच्या पुढे एक आयकॉन आहे, आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी दोन ऑप्शन देण्यात येत आहेत. एक बायोमेट्रिक पद्धतीने आपण प्रमाणीकरण करू शकतो आणि त्यानंतर आधार फेस या ॲपने पण आपण या ठिकाणी शेतकऱ्यांची माहिती अद्ययावत करू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आधार फेस घेतल्यानंतर शेतकऱ्यांची फोटो आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे आणि शेतकऱ्यांची फोटो घेतल्यानंतर शेतकऱ्यांचा जो काही आधारनुसार नाव आहे, त्यानंतर जन्मतारीख आहे, त्यानंतर मित्रांनो जो काही पत्ता आहे तो ॲटोमॅटिक या ठिकाणी येईल आणि त्यानंतर आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे आणि पुढे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो जो आपला जिल्हा आहे तो जिल्हा आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे आणि त्याच्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे आणि शेतकऱ्यांची वर्गवारी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपण मोठे शेतकरी आहात, मध्यम आहात, काय लघु आहात याची माहिती द्यायची आपल्याला आणि त्याच्यानंतर वर्गश्रेणी या ठिकाणी द्यायची आहे. आपण कोणत्या जात प्रवर्गात येतात त्याची माहिती आपल्याला त्या ठिकाणी द्यायची आहे आणि त्याच्यानंतर पित्याचे नाव त्या ठिकाणी आपल्याला द्यायचं आहे. आणि सहाय्यक दस्तावेजमध्ये एकच गट असेल तर आपण त्या ठिकाणी सातबारा देऊ शकता. एकापेक्षा अधिक जर गट असतील तर आपल्याला त्या ठिकाणी डिजिटल होल्डिंग आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. आपण जे पी जीमध्ये किंवा पी डी एफमध्ये पण आपण हे ड अपलोड करू शकता. त्यानंतर आपल्याला सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला नक्की शेतकऱ्यांची माहिती सादर करायची आहे का असे प्रश्न विचारत आहेत, तर आपल्याला या ठिकाणी हो करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपली जी फार्मर I D आहे ती सक्सेसफुल या ठिकाणी दाखवत आहे. Farmer registration successful with farmer I D हे आपल्याला या ठिकाणी दाखवत आहे. आणि त्याच्यानंतर नॉमिनी जोडायचा आहे का हा विचारत आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी हो करायचं आहे. आणि आधार कार्डानुसार नामांकित व्यक्तीचे वारसाचं त्या ठिकाणी नाव टाकायचं आहे. व्यक्तीचे नाव टाकल्यानंतर त्याच्याशी नाते काय ते आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. आणि त्याच्यानंतर नाम निर्देश व्यक्तीचा आधार क्रमांक त्या ठिकाणी एंटर करायचा आहे. आणि नामांकित शेतकरी I D असेल तर आपण त्या ठिकाणी टाकायचं आहे, परंतु कंपल्सरी नाही आहे. त्या ठिकाणी आपल्याला सक्रिय करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी सहमती दाखवून nominee verification code has been set your mobile number त्या ठिकाणी येईल आणि तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपली ही nominee nominee details submitted successful या ठिकाणी दाखवत आहे. यानंतर आपल्याला या ठिकाणी बँकेचे डिटेल्स द्यायचे आहे. यात आपल्याला सर्वात प्रथम खातेधारकाचे नाव टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर I F C code आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे. I F C code टाकल्यानंतर पुढे जो आयकॉन दिलेला आहे त्याच्यावर की त्याच्यावर क्लिक केल्यानंतर ॲटोमॅटिक या ठिकाणी आपल्याला बँकेचे शाखेचं नाव या ठिकाणी दाखवेल आणि त्यानंतर आपली बँक खाते क्रमांक टाकायचा आहे आणि परत एकदा आपल्याला खाते क्रमांकाची पुष्टी करायची आहे आणि त्याखाली आपल्याला बँक पासबुक अपलोड करायचं आहे आणि त्याच्यानंतर सक्रिय करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्याला योजनेत सहभाग या ऑप्शनवरती यायचं आहे आणि त्या ठिकाणी योजना या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला मुगासाठी नोंदणी करायची आहे का उडदासाठी नोंदणी करायची आहे का सोयाबीनसाठी नोंदणी करायची आहे, या ठिकाणी तीन ऑप्शन दिलेले आहेत. ज्या पिकासाठी आपल्याला नोंदणी करायची आहे ते पीक आपण या ठिकाणी घेऊ शकता आणि त्याच्यानंतर ॲटोमॅटिक खाली वर्ष ऋतू येईल आणि त्यानंतर आपल्याला पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यात मित्रांनो आपला जिल्हा निवडायचा आहे आणि त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर ज्या गावात आपली जमीन आहे तो गाव आपल्याला या ठिकाणी या लिस्टमध्ये निवडायचा आहे आणि त्यानंतर गट नंबर सर्वे क्रमांक आपल्याला त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि गट नंबरमध्ये जो खाते क्रमांक होल्डिंग नंबर असतो तो होल्डिंग नंबर आपल्याला त्या ठिकाणी टाकून पुढे या आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यानंतर ॲटोमॅटिकली आपली पूर्ण माहिती या ठिकाणी येईल. आपल्याला या ठिकाणी टिक करून सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि यानंतर जमिनीचा प्रकार निवडायचा आहे, स्वतःची आहे का भाडेतत्वावर आहे हे मित्रांनो जे असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे आणि त्यानंतर केंद्र आपल्याला त्या ठिकाणी निवडायचं आहे. ज्या केंद्रावरती आपल्याला आपले सोयाबीन विक्री करायचं आहे ते केंद्र आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे आणि सेव्ह करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो अर्ज स्थितीमध्ये आपण त्या ठिकाणी आपल्या अर्जाचं स्टेटस पाहू शकता. मित्रांनो ज्यावेळी आपल्याला स्लॉट बुकिंग झालेली असते त्यावेळेस आपल्याला सातबारा, होल्डिंग, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक आपल्याला खरेदी केंद्रावर सोबत घेऊन जायचं आहे. यात मित्रांनो आपले जे आपण नोंदणी केली होती ते स्वीकारले आहे किंवा नाही या अर्जाच्या स्थितीमध्ये दाखवेल. त्यात काही आपल्याला सुधारणा करायची असतील तर सुधारित या ऑप्शनवरती आपण क्लिक करून आपण करेक्शन करू शकता. आणि यानंतर मित्रांनो शेतकरी वेळापत्रकामध्ये आपण वर्ष, हंगाम आणि योजना निवडून आपण त्या ठिकाणी आपले वेळापत्रक स्लॉट बुकिंगचं पाहू शकता. आणि यानंतर मित्रांनो शेतकरी वेळापत्रकामध्ये आपण खरेदीसाठी जी तारीख आणि स्लॉट असते ते आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रत्येक वेळेस आपल्याला या ठिकाणी येऊन आपल्याला अर्जाची स्थिती वगैरे चेक करत राहायचे आहे.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिली. पुढील अपडेटसह भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.